अहो आश्चर्यम! विरोधकांच्या आंदोलनात सहभागी झाले सत्ताधारी अमोल मिटकरी, नेमकं कारण काय? राज्यामध्ये विधिमंडळाचे अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे. महायुती सरकार आल्यानंतर पहिलेच अर्थसंकल्पीय अधिवेशन होत असल्यामुळे सगळ्यांचे लक्ष याकडे आहे. अधिवेशनाचा आज तिसरा दिवस आहे आणि पहिल्या दिवसापासून अधिवेशन गाजते आहे. आता समाजवादी पार्टीचे नेते अबू आझमी हे चर्चेमध्ये आलेले आहेत. अबू आझमी यांनी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल वादग्रस्त विधान केलेलं होतं आणि यावरून आता राजकारण तापलेलं असून विधिमंडळामध्ये देखील याचे पडसाद दिसून येत आहेत. समाजवादी पक्षाचे नेते आणि मानखुर्द शिवाजीनगरचे आमदार अबू आझमी यांनी औरंगजेबाचे गोडवे गायलेले आहेत. त्यामुळे राजकीय वर्तुळातून टीकेची झोड उठलेली आहे. विरोधकांनी या मुद्द्यावरून विधिमंडळाच्या आवारामध्ये या आंदोलन झे छेडलेलं आहे आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते आणि आमदार जितेंद्र आव्हाड यांनी आक्रमक भूमिका घेतलेली आहे. यावेळी विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार, सतेज पाटील यांच्यासह महाविकास आघाडीच्या आमदारांनी आंदोलन छेडलेलं आहे आणि यावेळी अबू आझमी यांच्या विरोधात महाविकास आघाडीच्या नेत्यांनी जोरदार घोषणाबाजी केलेली आहे आणि त्यावेळी त्यांच्या निलंबनाची देखील मागणी करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराजांबाबत वादग्रस्त विधान करणाऱ्या कोश्यारी ते कोरटकर सगळ्यांवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी विरोधकांनी केली आहे आणि यावेळी जोरदार घोषणाबाजी आणि पोस्टर दाखवण्यात आले. विधिमंडळाच्या पायऱ्यांवर आंदोलकांनी केलेल्या या आंदोलनाला सत्ताधारी नेते असलेल्या ajitpawar गटाचे आमदार अमोल मिटकरी यांनी पाठिंबा दर्शवलेला आहे.
असेल, राहुल सोलापूरकर असेल किंवा अबू आझमी असतील, एकाने छत्रपती शिवरायांचा अपमान केला, एकाने जिजाऊ साहेब शंभूराजांचा अपमान केला आणि एकाने औरंगजेबाचं उदात्तीकरण केलं. या तिघांवर सुद्धा देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे ही सरकार म्हणून काल मागणी शिंदे साहेबांनी केली आणि तीच मागणी आज विरोधक जर करत असतील किंवा विरोधक करतात तर त्या मागणीला माझं पूर्ण समर्थन आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत आक्षेपार्ह विधान करणारी अवलाद या महाराष्ट्रात जिवंत राहता कामा नये या मताचा मी आहे.
तुमचा आज सत्ताधारी पक्ष नसला तरी सुद्धा विरोधकांच्या आंदोलनाला तुम्ही समर्थन देताय, ते मात्र सरकारचा निषेध करताय.
मी सरकारचा निषेध म्हणून केलेलो नाहीये. मी विरोधकांनी
सर तिकडे बघा, तिकडे तिकडे बघा, नकोय, तिकडे बघा.
विरोधक ऐका विरोध विरोधकांनी जे आंदोलन केलंय ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या सन्मानासाठी आहे. त्यामुळे शिवाजी महाराजांच्या सन्मानात सत्ता आणि विरोध येतच नाही. सर्व विधिमंडळातले सहकारी यांनी एकत्र येऊन हा मुद्दा उचलला पाहिजे. राहुल सोलापूरकर सुटता कामा नये आणि प्रशांत कोरटकर सुद्धा सुटता कामा नये आणि अबू आझमी सुद्धा सुटता कामा नये.
भगतसिंग कोश्यारींच्या विरोधात पण ते आंदोलन करतात. भगतसिंग कोश्यारींविरोधात संदर्भात तुमची काय भूमिका आहे?
भगतसिंग कोश्यारींचा वक्तव्याचा मी वेळोवेळीच विरोध केलेला आहे. सत्ता असो नसो, भगतसिंग कोश्यारींनी महात्मा फुले, ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल जे काही विधान केलं होतं त्याचा सुरुवातपासून मी निषेध करत आलोय.
मात्र कोरटकरवर कारवाई होणार का?
पण तुम्ही आता आंदोलनाला दोनच मिनिटं सहभागी झालात, आता पुन्हा जाऊन सहभागी होणार आहात का?
या अधिवेशनात कारवाई होणार का?
नाही झालोय मी दहा तास सहभागी होणं काय आणि दोन मिनिटं सहभागी होणं काय.
कोरटकरवर या अधिवेशनाच्या कारवाई होणार का? पकडला जाणार का?
मी स्वतः विधान स- परिषदेमध्ये तो मुद्दा मांडणार आहे. कोरटकरला देशद्रोहाच्या खाली अटक झाली पाहिजे आणि सोलापूरकर सुद्धा, तो कोण्या संघटनेचा सोलापूरकर आहे, त्याला का मो- मोकाट सोडलं जातंय याची सुद्धा शहानिशा झाली पाहिजे.
पण पोलीस
Bureau report, S B N Marathi, Mumbai.